तरी खचून जाऊ नका येणारे दिवस आपलेच आहे आणि बच्चू कुळू पदामुळं नाही तर कार्यामुळं आहे ते कार्य आपण नेहमी करत राहू तुम्हाला स्वतः एकटे पण वाटू नका देऊ मी तुमच्या सोबत अतिशय ताकदीनं आणि मजबूतीनं उभं राहीन सर्व कार्यकर्त्यांना मतदारांना खरंतर मी त्यांचे आभार मानतो त्यांनी सगळ्यांनी आपापल्या पद्धतीनं खूप प्रयत्न केले पण एक व्यवस्थित व्यवहारचना कळ करून पाळण्यात विरोधकांना एज जरी आलं असलं तरी खचून जाऊ नका येणारे दिवस आपलेच आहे आणि बच्चूकडू पदामुळं नाही तर कार्यामुळं आहे ते कार्य आपण नेहमी करत राहू तुम्हाला स्वतः एकटे पण वाटू नका देऊ मी तुमच्यासोबत अतिशय ताकदीनं आणि मजबूतीनं उभं राहील स्वतःला रा एकटं समजू नका आज जरी हारलं असेल तर उद्याचा दिवस आपला असेल सातत्यानं चार वेळेस आपण जिंकून दिलं त्या मतदारांचाही मी आभार मानतो काही चुका आमच्या निश्चित झाल्या असेल कुठं चुकलं असेल काही कमी पडलं असेल त्याचा शोध घेऊ आणि पुन्हा लोकसेवेसाठी समोर येऊ धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र